इतिहास आणि संस्कृतीचा अभिमान असलेल्या खर्डा नगरीत 79व्या स्वातंत्र्य दिन देशप्रेम, अभिमान आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस विभागाच्या आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती मोहिमेचा उपक्रमही राबवला. हा सोहळा केंद्रीय गृहमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महासंचालक व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रेरणेने पार पडला. ध्वजारोहणाचा मान खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत व ग्रामपंचायत पदाधिकारी यांना मिळाला. राजपूत यांनी अंमली पदार्थांचे दुष्परिणाम व युवकांना योग्य मार्गदर्शनाची गरज यावर प्रभावी भाषण केले. शहरातील खर्डा इंग्लिश स्कूल व Shivsanskar English school, little star, Gajanan महाविद्यालय व जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भाषण स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. खर्डा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची ऐतिहासिक खर्डा किल्ल्यापर्यंतची भव्य फेरी देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमली. कार्यक्रमासह मंडळ अधिकारी नंदकुमार गव्हाणे, ग्राम महसूल अधिकारी विकास मोराळे व प्रसाद उपस्थित होते. दिवसभर तिरंगा, ढोल ताशांचा गजर व देशभक्तीचा जल्लोष यामुळे खर्डा नगरी देशप्रेमाच्या वातावरणात रंगून गेली. maharashtra TV24 करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग उषाबाई नवलसिंग राजपूत, खर्डा पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, सर्व खर्डा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आजच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांच्या सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. खर्डा पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्गे सर व आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रवीण लोखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या 13 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्ट दरम्यान अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान आपल्या खर्डा परिसरात राबवण्याचे मानस आमचा आहे. त्या अंतर्गत आम्ही शाळा महाविद्यालयात ही जनजागृती मोहीम राबवणार आहोत. तसेच माझे सर्व परिसरातील नागरिकांना आवाहन आहे की अशी कुठलीही प्रकार जे गैरकृत्य आपल्याला आढळल्यास त्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. तर आपण आम्हाला सहकार्य करावे आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.